कशाला दिलं बाळा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 7:27 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर रात्री खूपच उशीर झाला, 10:30 वाजता आलो. तर रोजच्या प्रमाणे उशीर होतोय मला, त्यामुळे व्लॉग बनवायला पण असा वेळ भेटत नाही. तर आज बनवतोय सकाळी सकाळी व्लॉग. तर काल रात्री मावा केक आणला होता, तर पूर्ण खाऊन झाला.
आणि आणि राहू दे, राहू दे.
पावशेर 90 रुपये पावशेर, खूप महाग भेटला. तो घरी पण बनवता येतो. तर आता बघ, एकाच दिवशी बनवणार ती रेसिपी. तर अन्वी बसली इथं सकाळी सकाळी खायला केक. यमी का अन्वी? बाला पण खातोय इकडं. बाल्याने तर भुगा केला तिकडे.
आधी बाळाला सांगा बाळा.
<laughs> पाव आले वायन पाय काय केलं सगळं भुगा. इकडं अन्वी खाती मस्त यमी आहे ना रे अन्वी?
बाळा बाळा.
बाला बाला म्हणतो वाला. तर 7:30 वाजले आणि आता झाडून घेतोय मस्त सकाळी सकाळी. बाला
आणि भूक लागली असं म्हणून खाऊ राहिली.
हां. तर कामाच्या नादामध्ये मला दाढी करायला सुद्धा वेळ भेटाना, तर खूपच वाढून गेली. काल जिओचं नेटवर्कला खूप प्रॉब्लेम येत होता, तर जिओ 4G चालत नाही सध्या, 5Gमध्ये कन्वर्ट करावं लागेल, 5G mobile घ्यावं लागेल. तर जिओचं खूपच प्रॉब्लेम होतो आहे. 7:30 वाजले, स्वयंपाक कधी करणार आहे?
उद्या
हां. तर मित्रांनो इथं 7:30 वाजले आणि 8 वाजता जायचं राहतं, अजून स्वयंपाकाची तयारीसुद्धा नाही इथं.
करते ना.
आताशी कुठली तर झाडून घेते. दूध आहे का? चहा कर एखादा, चहा तरी पिऊ दे मला. तर बऱ्याच दिवसात चहा पण नाही पिलो, पाणी नाही.
पाणी पेले का? आधी पाणी पे.
तर मित्रांनो हे संत्रे घेतले आहे, संत्र्याचे थोडे ज्यूस काढतो मी पिण्यासाठी. तर काही काही चांगले लागते, पण काही चांगलेच नाही लागत आहे.
मोठं ते चांगलं नाही, बारकाला नाही चांगलं लागत.
हां,
कवळे ते त्याच्यामुळे कसे वास येते तसे लागत आहे.
पण मित्रांनो चांगलेच नाही निघाले.
मोठे मोठे पाहुणे आणायचे ना.
पहिले मोठे होते ते.
हा, हे बारकाले ना त्याच्यामुळे मोठे जर सोडली ना थोडं बरं लागत.
हां,
काल मी दोन सोडले
साखर टाकून प्यायची.
तसेच केले होते काल दुपार दोन संत्र्यांचं बाळाने.
मी तर प्यायलीच नाही अजून, मी पाहिलंच नाही कसं लागत. बाळ्या तर लगेच पिऊन घेतोय.
बाळानेच काल फोडली, त्या तुम्ही गेल्यानंतर दोन का तीन सोडले होते.
हां,
आणि काल एखादा.
रात्रभर पंखे चालल्यामुळे ना अंग खूप जड पडतंय, असं काही उठूशी वाटत नाही. तर मित्रांनो, खूप सुस्ती आली असं वाटतं, अजून झोपावं असं वाटतंय. तर रात्री पंखा चालू असतो आणि रात्री मच्छर पण खूप चावतात. पंखा चालू असून पण मच्छर चावतात. अंधारातच जास्त मच्छर चावतात. तर मच्छरदाणी आणायची होती पण राहून गेली.
आणता आणता राहून गेली.
हा, आणता आणता राहून गेली. अशी झोप नाही झाल्यासारखं वाटतंय माझा चेहरा.
किती वाजता उठले आंघोळ पांघोळ करून?
मला चाल जाग आली होती 6 वाजता. भांडी लावायचं काम चालू आहे आता. बाला.
ही वाटी नाही काढायची, ही निघत नाही इथं.
आला आला बाला आला. ये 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 ये. बालाने संत्री संत्री पाहिली बाळाने. ये ये ये. दीदीला बोलू राहिला.
आणि तिला
त्याला नको देऊ, तो तो नाही खात केक, त्याला नको देऊ आता.
नको देऊ दीदी त्याला. तुला उद्या खायचं ते खाय ना, आणून ठेव इकडं, नंतर खाय.
सांडला सांडला आणि वरती. चल बाळा, तुला ज्यूस काढून देतो, ये. ज्यूस प्यायचा ना तुला याचा? ज्यूस प्यायचा? आणि पण आली. हॅलो. ज्यूस. बेशीट. भांडण नका करू. ते दे रे, लिंबू सोडायचे आणते. तर इथं आणलेलं आहे आता साहित्य. आता ज्यूस काढतो याच्यातून, लिंबू ज्यूस, याचा
आणि ती साल्ट सगळे ताटात टाका, खाली टाकू नका.
मोसंबी ज्यूस काढतो आणि देतो यांना प्यायला.
साल्ट याच्यात टाका.
तर सोलून घेतली, अजून थोडे सालटे बाकी आहे. तर Shivam इकडे बसलाय आणि अन्वी इकडे. काऊन फेकू राहिली ते? ते कावर पांगू राहिली? सर्व पांगवले अन्वीनी संत्री, ते मोसंबी. तर मोसंबी सोलून घेतो आणि पिळतो. तर अन्वीला जास्त भूक लागली. अन्वीने एक एक घेतली अर्धी, बाळाने एक घेतली. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.